मागच्या वर्षाचा विचार करण्यापेक्षा चालू शैक्षणिक वर्षामध्ये आपल्याला पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल याचा विचार सन्माननीय तालुक्याचे गटशिक्षक बाईसाहेब, श्रीमंत साहेब, भोसले साहेब, सोने साहेब या सर्वांनी तालुकास्तरीय नियोजन सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सर्व केंद्रप्रमुखांच्या मीटिंगमध्ये केलेलं आहे.
कोणत्या युक्त्या वापराव्यात ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चांगल्या पद्धतीचा अभ्यास आणि मार्गदर्शन बरेच वर्ष ते करतायत, त्याचा लाभ आपल्याला मिळेल. आपल्या ज्या ज्या काही शंका असतील त्या आज सर्व त्यांच्याकडून आपण समजून घ्यायच्या आहेत.
उतारा आणि कविता, बरोबर. उतारा आणि कविता याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आता उतार्यावरती हमखास एक ठराविक दोन तीन प्रकारचे प्रश्न असतात. तो म्हणजे तो उतारा कुठं घडला, कुठं, केव्हा, कोणाकोणाच्या. त्या उतार्यामध्ये हे तीन प्रश्न प्रामुख्याने पहिल्यांदा त्या मुलांच्याकडे सोडवून घेतलं आलं पाहिजे तुम्हाला.
आपल्याला या शैक्षणिक वर्षामध्ये भरपूर काम करायचं आहे अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्यांनी असे हात करा. दोन्ही हात पाहिजे मला. यांची नाही वाटतं. हा ठीक आहे, करा. मी का विचारलं माहिती आहे का? हे दो आजचा आणि उद्याचा हे दोन दिवस फक्त आपण असे काढले की ते मुलांचे आपण दिवस घेतले. मुलांच्या शिक्षणातले दोन दिवस आपण घेतले, ते आपल्यासाठी घेतले.
तीन मध्ये डेकाग्राममध्ये लिहूया. चार लिहिलं इथं आणि पुढं काय आहे? मिलीग्राममध्ये. उत्तर जे विचारले आपल्याला ते मिलीग्राममध्ये आहे. मग तिथपर्यंत आपण काय करायचं आहे? शून्य द्यायचं आहे. गुणाकार करण्यापेक्षा तुम्ही जर हा तक्ताही केला ना, जास्त वेळ लागत नाही. या तक्त्यामध्ये पटकन तुम्हाला उत्तर मिळून जातं.
बॅनर, माईक, स्पीकर मोजा तुम्ही. Window, chair, students, teacher, bag, bottle.
क्रमवार सांगायची तुला. आता दोन फिंगर्स असे करा, दोन असे करा. केली? अपोजिट डायरेक्शन करा. फास्ट करा आता.
आधी वंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता.
आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी मराठी विषय असो सुरुवातीला घेतलेला सरांनी, नंतर गणिताच्या आपल्याला ट्रिक्स सांगितल्या त्यांनी भरपूर, किंवा आता हे बुद्धिमत्ताचं जे घेतलं त्यांनी प्रश्नोत्तरे, यातल्या ज्या छोट्या छोट्या सगळ्या ट्रिक्स होत्या त्या खरोखरच उपयोगी आहेत.
उत्तम असं मार्गदर्शन, त्यात व्हिडिओ वगैरे. कसं सांगू, एकशे वीस धडे आहेत स्कॉलरशिपला, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि तुमच्याकडे असणार चार तास, एकशे वीस धडे कव्हर करणं एवढं सोपं नसतं. तरी पण तुम्ही जे स्पर्श केलेत, काही टेक्निक दिली की एक मला त्यातलं भावलं की तुम्ही शिक्षका शिक्षकांनी उत्स्फूर्तपणे शिकवलं पाहिजे.
खरंच एक दोन दिवसाचा उपक्रम स्तुत्य होता. खूप चांगल्या पद्धतीनं नवनवीन गोष्टी शिकायला मिळाल्या, नवनवीन ट्रिक्स शिकायला मिळाल्या आणि निश्चितपणानं त्याचं ॲप्लिकेशन आम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्या मध्ये करू आणि.
खऱ्या अर्थानं हे जे दोन दिवस होते ते पुढच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेपर्यंत आपल्याला मार्गदर्शक ठरणार आहेत किंवा.
गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, मातान भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुण.